Ahilyanagar शहरात गंभीर स्वरूपाची मारहाण व जीवे मारण्याच्या प्रयत्नांची घटना उघडकीस आली असून या प्रकरणी अहिल्यानगर कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास अहिल्यानगर शहरातील मुकुंदनगर भागातील अल आमीन ग्राउंड परिसरात ही घटना घडली. तक्रारदार व्यक्ती रस्त्याने जात असताना काही तरुणांनी त्याला अडवून शिवीगाळ केली. तक्रारीनुसार आरोपींनी तक्रारदाराला हाताने तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी आरोपींनी बंदूक दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली, तसेच डोक्यावर वार करून गंभीर जखम केली. या हल्ल्यात तक्रारदार गंभीर जखमी झाला आहे. जखमी तक्रारदारावर प्रथम सिव्हिल हॉस्पिटल अहिल्यानगर येथे उपचार करण्यात आले. त्यानंतर पुढील उपचारासाठी त्याला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी अफजल असीर शेख आणि अस्लम असीर शेख यांच्यासह 4 ते 5 अनोळखी इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी या घटनेची दखल घेत भारतीय न्यायसंहिता BNS 2023 अंतर्गत कलम 109, 118(1), 115(2), 351(2), 351(3), 352, 189(2), 190, 191(2), 191(3) तसेच शस्त्र अधिनियम 1959 व महाराष्ट्र पोलीस अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंदवले आहेत. अहिल्यानगर कॅम्प पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत असून आरोपीचा शोध घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. Bureau report, ATV news, Ahilyanagar.